पक्षाच्या वतीनं मी सांगितलेलं आहे की स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी योग्य वेळी यादी जाहीर करतो म्हणून सांगितलेलं आहे. राजकीय काही घडामोडी घडत आहेत हे आपल्याला देखील सर्वश्रुत आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाही. परंतु उद्याच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये जो काही संदेश महायुतीच्या संदर्भातला मुख्यमंत्री महोदयांना द्यायचा आहे तो नक्की त्या ठिकाणी ते देतील. आणि जे मिशन आहे की पंचेचाळीस जागांपेक्षा जास्त जागा जिंकायच्या, हे मिशन एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली यशस्वी होईल हा माझा दावा आहे.
उद्या मतदार यादी किंवा आपलं हे उमेदवार यादी जाहीर होण्याची शक्यता आहे.
मी तेच सांगितलं ना, उमेदवारीची यादी जी आहे ती मुख्यमंत्री महोदय योग्य वेळी जाहीर करतील. उमेदवारी यादी वीस लोकांची भाजपची जाहीर झालेली आहे, अठ्ठावीस लोकांमध्ये कसं वाटप आहे ते देखील मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील. मला असं वाटतं की उद्या जो मेळावा आहे किंवा बैठक जी आहे ती कशा पद्धतीनं कॅम्पेनिंग पक्षाचं करायचं महायुतीचं या संदर्भातली बैठक आहे आणि ती योग्य तऱ्हेनं मार्गदर्शन मुख्यमंत्र्यांचं होईल. सगळे त्याला जिल्हाध्यक्ष, आमचे नेते, उपनेते उपस्थित राहणार आहेत.
काही
महाविकास आघाडी पण
उद्धव ठाकरे
जागांचा काही जागेमुळे अजूनही वाद दिसतोय, जसं अमरावती झालं, परत विजय शिवतारे देखील अजूनही स्टेटमेंट करतायत, तर ते ती ते कुठे त्यांची भेट देखील झाली मुख्यमंत्री.
उद्या उमेदवार यादी जाहीर करणार आहे.
तर या बाबतीमध्ये अजून कुठेही फॉर्म भरायची प्रक्रियाही सुरू झालेली नाही आहे. त्याच्यामुळं जे टप्पे आहेत, ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या जागांची निवडणूक पुढच्या टप्प्यांमध्ये आहे, योग्य वेळी निर्णय होतील, कुठेही वाद राहणार नाही, त्याची दक्षता महायुतीतले सगळे पदाधिकारी घेतील आणि जे काही गैरसमज आहेत ते लवकरात लवकर दूर केले जातील.
शिवतारे जर असं बोलत राहिले तर मावळमध्ये कोणी आणून दाखवून देऊ असं आनंद परांजपेंनी थेट असं.
तर म्हणूनच सांगितलं की कुठेही वादविवाद राहणार नाहीत. मला असं वाटतं की याच्यातनं योग्य ते मार्ग निघतील, तोडगे निघतील आणि महायुती एक संघपणानं निवडणुकीला सामोरं जाईल.
महाविकास आघाडी उद्या त्यांचे उमेदवार जाहीर करणार आहे.
उद्धव ठाकरे विधान
महाविकास आघाडी राज्यातील.
महाविकास आघाडीला मनपूर्वक माझ्या शुभेच्छा आहेत. पहिला त्यांनी पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करावा, मग बाकीच्या ह्या याद्या जाहीर कराव्यात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करत असताना त्यांच्या बैठकांमध्ये जे काही चाललंय की मोदीजींच्या बाबतीमध्ये खालच्या पातळीवर जाऊन, म्हणजे एका मीटिंगमध्ये तर असं शूट करण्यापर्यंतच्या गोष्टी ज्यावेळी होतात त्यावेळी स्वतःच्या पायाखालची वा वाळू सरकलेली आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि या ठिकाणी काहीही करून चार जून नंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होतील हे निश्चित आहे.
काँग्रेसचे देखील काही खासदार इच्छुक उमेदवार आपल्या पक्षात येण्यासाठी इच्छुक आहे अशी माहिती मिळते. काँग्रेसचे आमदार राजू पारवे हे महायुतीच्या वाटेवर आहेत अशी चर्चा आहे.
कोणाचं नाव घेऊन मी सांगत नाही, परंतु शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं सरकार चालवलं या दोन वर्षामध्ये, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील यांच्या सहकार्यामुळं जनतेमध्ये विकास करायचा असेल तर महायुतीसोबतच गेलं पाहिजे अशा पद्धतीचा आवाज आहे, लोकप्रतिनिधींमध्ये देखील आवाज आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अनपेक्षित असलेले चेहरे देखील शिवसेना, बीजेपी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्याकडे आलेले दिसणार आहेत.
विनायक राऊत यांनी म्हटलंय की उद्योग मंत्र्यांचे उद्योग काय आहेत ते मी काय सध्या पाहिलेले नाही आहेत.
मला असं वाटतं की विनायक राऊतांच्या स्टेटमेंटवर त्यांना उत्तर देऊन मोठं करायची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते कायमस्वरूपी आपल्याला पत्रकार परिषदेसाठी मुंबईमध्ये दिसतील अशी तजवीज आम्ही या निवडणुकीला करणार आहोत.
नाही, पण विनायक राऊतांनी आणखी एक म्हटलंय की नारायण राणेंच्या पराभवाची हॅट्रिक सिंधुदुर्ग कोकणमध्ये आणि विजयाची आमची हॅट्रिक होणार आहे. नारायण राणेंच्या पराभवाची हॅट्रिक ही ऐतिहासिक असेल.
तुम्हाला आठवत असेल, एक महिन्याभरापूर्वी मी एक आपल्याला असं सांगितलं होतं की माझं स्वप्न आहे, मला अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हायचं, तसं त्यांचं स्वप्न आहे तिसऱ्यांदा हॅट्रिक करायची आहे. मला असं वाटतं की त्यांच्या स्टेटमेंटवर वक्तव्य करून मला त्यांना अजिबात मोठं करायचं नाही. ज्यांनी स्वतः विकासाचा काही अजेंडा कोकणामध्ये राबवला नाही, फक्त एकामेकाला शिवीगाळ केली, शिवीगाळ करून म्हणजे इतक्या हीन दर्जाला जाऊन हे लोक बोलतात, त्याच्यामुळे मला त्याच्यावर स्टेटमेंट पण द्यायची नाही. ही काय संस्कृती नाही आहे. त्याच्यामुळे राऊतांच्या स्टेटमेंटवर मी स्टेटमेंट करून त्यांना मला अजिबात मोठं करायचं नाही.
उद्धव ठाकरे बुलढाण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या ठिकाणी संजय राऊतांनी देखील वक्तव्य केलंय मोदींबाबतचं, त्यासोबतच उद्धव ठाकरेंनी देखील वक्तव्य केलंय. संजय राऊत म्हणतात की गुजरातमध्ये औरंगजेबांचा जन्म झाला, मोदी गुजरातचे आहेत, त्यामुळे त्यांनी कायम देशांवर अन्याय केलाय, गुजरातचे विचार दिल्लीहून महाराष्ट्रात चढाई करतात.
ही सगळी जी भाषणं आहेत ही नैराश्यातनं निघालेली भाषणं आहेत. राहुल गांधींनी परवा हिंदू धर्मातील शक्ती या शब्दावर जे काय भाष्य केलं, आमची मतं वाढली. आज तुम्ही जे सांगताय की औरंगजेब म्हणून काही लोकांनी उल्लेख केला, आमची मतं वाढली. पण ज्यांनी औरंगजेब म्हणून उल्लेख केला, जन्माचा उल्लेख केला, त्यांनीच अनेक मोदी साहेबांवर अशी भाषणं केलेली आहे की मोदी साहेबांनी एवढा उंचीचा माणूस जगात कुठे नाही, राजकीय उंचीचा माणूस जगात कुठे नाही, देशाला नरेंद्र मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही, अशी ज्यांनी भाषणं केली त्यांनी परत मोदी साहेबांवर टीका करणं हे सगळं देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे कितीही कोणी टीका केली आणि खालच्या पातळीवर जाऊन टीका केली तरी काही फरक पडत नाही. महायुतीच्या पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा निवडून येतील आणि चारशे पार करून देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होतील.
अ, सर हिंदी में जानना चाहेंगे सर, अ, कल एक अहम बैठक है महायु।
एक एक मराठी. आज संदीप देशपांडे यांनी तुमची भेट घेतली. एक एकीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली, आज संदीप देशपांडे यांनी तुमची भेट घेतली. महायुतीमध्ये मनसे सामील होणार आहे, कधीपर्यंत जाहीर होईल?
तर संदीप देशपांडेंनी माझी भेट घेतली, परवा मी अमेय खोपकरांची भेट घेतली, त्यांच्या कॅफे हाऊसला जाऊन मी चहा घेतला. कदाचित तुम्हाला असं वाटतंय का माझ्या भेटीमुळे ही अलायन्स होते, का मला संदीप देशपांडे भेटले म्हणून काहीतरी उद्या आता घडणार आहे, अशातला भाग नाही. संदीपजी माझे हे पूर्वीपासूनचे मैत्रीचे संबंध आहेत, अमेय खोपकरांशी मैत्रीचे संबंध आहेत. त्यांचं एक एम I D सीमधलं काम होतं, त्याच्यासाठी ते माझ्याकडे आलेले होते. आणि म्हणून मला एक विनंती देखील करायची आहे, परवा देखील एवढी मोठी बातमी झाली, पण नंतर काल पण मी पुण्यात सांगितलं, ठीक आहे, असं समजा कदाचित माझ्या त्या बैठकीमुळं ही अलायन्स होते, त्याच्यामुळे संदीप देशपांडेंच्या माझ्या बैठकीचा, अमेय खोपकर संदीप देशपांडे आणि माझ्या बैठकीचा याच्याशी काहीही सुतराम संबंध नाही.
हम्म.
आमचे पूर्वीपासूनचे मैत्रीचे संबंध आहेत आणि त्यांनी कॅफे हाऊस अमेय खोपकरनी सुरू केलं.
हम्म.
मध्ये ते प्रकृतीनं थोडे वीक होते, त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली होती. मित्र म्हणून मी बघायला गेलो, भेटायला गेलो.
हम्म.
पण राज ठाकरे महायुतीचा भाग बनतील का सर?
दुसरीकडे दुसरीकडे रा- राज ठाकरे महायुतीत सहभागी अ, होत
होणार का? तुम्ही स्वागत करता?
आज भेट घेणार आहेत
होणार आहेत का किंवा
माननीय
आज आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे अशी चर्चा आहे.
झाले किंवा नाही नाही सहभागी झाले तर त्याचा
माननीय राजसाहेब ठाकरे जर अलायन्समध्ये आले तर त्याचा नक्की फायदा सगळ्यांना होईल आणि त्याचा परिणाम कोणावर होईल हे तुम्हाला सगळं माहिती आहे.
एकीकडे म्हणतायत नाही, उद्धव ठाकरेच काल म्हटले होते, एकीकडे वडील गेले, चिन्ह नेलं, आता भाऊ देखील घेऊन
सावंत साहब,
ठाकरे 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 चोरल्याशिवाय ठाकरे चोरल्याशिवाय तुम्हाला जिंकता येत नाही हे तुम्ही सिद्ध करून दाखवणार, कारण का?
चोरलेला आहे असं ते म्हणतायत. कसं पाहताय?
म्हणजे आम्ही जिंकलो असं साबित झालं ना. ते जर असं म्हणाले असेल की चोरल्याशिवाय जिंकता येत नाही, म्हणजे एकतर शेवटचं फायनल झालं की आम्ही जिंकलो. आम्ही जिंकलो हे सांगितल्याबद्दल त्यांना धन्यवाद.
सावंत साहब, हिंदी में बताइए कि जिस तरह से संजय राउत ने आज बयान दिया है और मोदी शाह जिनकी प्रवृत्ति जो औरंगजेब से उनकी तुलना की किस तरह से,
ये तो बदनामी अच्छी बात नहीं है, क्योंकि उन्होंने पिछली बार ऐसा कहा था कि नरेंद्र मोदी साहब जैसा बड़ा लीडर इस वर्ल्ड में नहीं है, इस देश में नहीं है. उनके राजकीय मैच्योरिटी जो है वो सबसे ज़्यादा है, वो वर्ल्ड में सबसे ज़्यादा है. उन्होंने ये बयान दिया था. अभी राजनीति बदल गई, वो भी बदल गई, लेकिन उनके उनसे जो कुछ बयानबाजी हो रही है उसमें कुछ भी फायदा नहीं है. यहाँ महाराष्ट्र में पैंतालीस प्लस हम रहेंगे.
उसी तरह का एक बयान इंडिया अलायंस की एक बैठक हुई थी झारखंड में, जहां पर अवधेश सिंह आर जे डी के नेता है, उन्होंने तो प्रधानमंत्री मोदी को खोपड़ी में गोली मारने की बात कही है।
नहीं, ये कितनी गंदी बात है. देखो, इसका पूरा जो बदला है वोटर्स लेंगे और चार जून को जब आ, अपना डिक्लेरेशन हो जाएगा, मेरे ख्याल से नरेंद्र मोदी साहब ही ये देश के पंतप्रधान बनेंगे और टू थर्ड मेजोरिटी से बनेंगे.
हाँ.
इंडिया अलायंस के कुछ लोग कह रहे हैं कि ऐसे लोगों पर भले ही वो आर जे डी के हो लेकिन कार्रवाई होनी चाहिए. आपको लगता है कि कार्रवाई इन पर करना चाहिए चुनाव आयोग ने?
नहीं, कार्रवाई करनी चाहिए ना. अगर ऐसा हो तो कोई भी बयानबाजी करेगा नहीं, ऐसी बदनामी करेगा. और दूसरा ऐसा है कि जो अलायंस हो गया है उसमें से मेरा उनको एक सुझाव है कि बाकी जो कुछ वो कर रहे हैं उससे पहले उनके अलायंस का पीएम का जो उम्मीदवार है वो तो डिक्लेयर करे. जैसे एनडीए ने नरेंद्र जी मोदी हमारे पीएम के उम्मीदवार है जाहिर किया है, वैसा उन्होंने भी करना चाहिए ना. अभी कौन है उनका उम्मीदवार, किसी को मालूम नहीं.
Sir, एन डी ए एन डी ए अलायंस को लेकर, सीट शेयरिंग को लेकर कई सारे फॉर्मूले सामने आ रहे हैं.
कल महाराष्ट्र में भी कल
ऐसे में अब एम एन एस की एंट्री से क्या फॉर्मूले में बदलाव होगा या फिर सीट शेयरिंग की कोई बात फंसी पड़ी है, इस वजह से अब तक उसको डिक्लेयर नहीं किया?
शिवसेना की तरफ से इसका पूरी पूरी जिम्मेदारी, हमारा पूरा विश्वास एकनाथ शिंदे साहब के ऊपर है. वो जो कुछ निर्णय करेंगे उसका पूरा समर्थन हम करेंगे.
कल बैठक है आप लोगों की, किस तरह से क्या बैठक है, क्या होगा उसमें, क्यों बैठक बुलाई?
नहीं, वो इलेक्शन की स्ट्रैटेजी डिफाइन करने के लिए वो कल की बैठक है और उसको सी एम साहब खुद मार्गदर्शन करने वाले हैं.
तो संजय राउत ये कहते हैं कि अगर आप जो है वो गुंडागिरी करते हो तो हम महागुंडे हैं.
नहीं, उनकी बयानबाजी तो सुबह से ही चलती रही थी, उसमें क्या बोलना है. एक तो फाइनल है, कितनी बयानबाजी हो, कितने भी महागुंडे हो, तभी भी चार तारीख के बाद नरेंद्र मोदी जी देश के पंतप्रधान बनने वाले हैं.
कल एम वी ए की सीट शेयरिंग की बैठक है, बोला जा रहा है कि कल उनका अनाउंसमेंट हो जाएगा. आपको लगता है कि उनमें बात बन जाएगी, जिस तरह से प्रकाश आंबेडकर अभी भी अपने
महाराष्ट्र में कुछ भी हो जाए, हम पैंतालीस से आगे रहेंगे.
नहीं एक साथ आएंगे, आपको चुनौती देंगे?
पक्षाच्या वतीनं मी सांगितलेलं आहे की स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी योग्य वेळी यादी जाहीर करतो म्हणून सांगितलेलं आहे. राजकीय काही घडामोडी घडत आहेत हे आपल्याला देखील सर्वश्रुत आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाही. परंतु उद्याच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये जो काही संदेश महायुतीच्या संदर्भातला मुख्यमंत्री महोदयांना द्यायचा आहे तो नक्की त्या ठिकाणी ते देतील. आणि जे मिशन आहे की पंचेचाळीस जागांपेक्षा जास्त जागा जिंकायच्या, हे मिशन एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वात.